नमस्कार, Pramila Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत वांग्याचं भरीत. त्यासाठी मी बाजारातून हे भरीतचं वांगं आणलेलं आहे. त्याची देठाकडील ही बाजू काढून घ्यायची. याला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे वांगं छान वाफवल्या जाते आणि याची साल पण पटकन निघते. याला मधोमध एक होल करून घ्यायचं. गॅसवर एक जाळी ठेवून घ्यायची. गॅस फास्टवर चालू करायचा आणि वांगं छान चारी बाजूनी भाजून घ्यायचं. वांगं छान भाजून झालंय, गॅस बंद केला आहे. वांगं थंड होऊ द्यायचं. वांगं थंड होईपर्यंत कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर कापून घ्यायचं. कांद्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या. टोमॅटो पण मध्यम आकाराचे कापून घेतले. मिरचीचे बारीक तुकडे करून घेतले. कोथिंबीर पण बारीक कापून घेतली. वांग्याचं पूर्ण साल काढून घ्यायचं. तेल लावल्यामुळे साल छान सुटून आलं आहे. साल काढून झाल्यावर वांगं आतमध्ये खराब आहे का बघून घ्यायचं आणि नंतर ते असं बारीक करून घ्यायचं.
कढईमध्ये तेल टाकून जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये कांदे टाकून घ्यायचे, मिरची टाकून घ्यायची आणि छान परतून घ्यायचं. आता यामध्ये लाल मसाला, हळद, धना पावडर आणि मीठ घातलं. मिक्स करून झालं की टोमॅटो टाकायचं. टोमॅटो छान परतून घ्यायचं. आपण तयार केलेलं वाफवलेलं वांगं घालायचं. मस्तपैकी एकजीव करायचं. वरून 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. कोथिंबीर टाकायची. झाकण ठेवून एक वाफ काढायची.
स्वादिष्ट आणि झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार आहे.
भाकरीसोबत हे भरीत खूपच चवदार लागते. तुम्हाला जर ही भरीतची रेसिपी आवडली तर नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.